आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मनोज जरांगे पाटलांना Z+ सुरक्षा देण्याची मागणी. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचल्याची माहिती समोर आल्यानंतर सकल मराठा समाजात तीव्र अस्वस्थता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर मानवत तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा द्या अशी मागणी मानवत तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज दिनांक 9 नोव्हेंबर रविवार रोजी दिलेल्या निवेदनात केली आहे. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे केवळ एका व्यक्तीचे नाव नाही, तर न्याय, समानता आणि हक्क यासाठी उभा असलेल्या चळवळीचा आवाज आहे. सकल मराठा समाजाचा इतिहास साक्षी आहे. जेव्हा अन्याय वाढतो तेव्हा आवाज थांबविण्याचा प्रयत्न होतो, पण हा आवाज थांबणार नाही आणि ही लढाई मागे हटणारी नाही. आम्ही स्पष्ट सांगतो, जोपर्यंत आमचा श्वास आहे तोपर्यंत मनोज जरांगे पाटील एकटे नाहीत. त्यांना इजा पोहोचवण्याचा कोणताही कट, कोणतीही योजना, कुठेही षडयंत्र आम्ही यशस्वी होऊ देणार नाहीत. आम्ही संघटित आहोत, आम्ही जागरूक आहोत, आम्ही खंबीर आहोत. मनोज जरांगे पाटील आमचे नेते नाही, तर ते आमचे प्रेरणास्थान आहे. त्यामुळे कटामध्ये सामील असणाऱ्यांची चौकशी होऊन त्यांना ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे व आमच्या सर्वांचे दैवत मनोज जरांगे पाटलांना झेड सुरक्षा देणे व मुख्य सूत्रधार यांना तत्काळ अटक करण्यात यावी याची जाणीव सर्वांनी ठेवावी. जर कायदा आणि सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झाल्यास शासन आणि प्रशासनाची जबाबदारी राहील, असा इशाराही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर गोविंद घांडगे, किरण शिंदे, सूरज काकडे, राजेभाऊ होगे, अनंत यादव, ज्ञानेश्वर चांगभले, मोहन महिपाल, सुनील कापसे, बाबा काडे, गजानन होगे, दत्तराव शिंदे, बाळासाहेब आळणे, हरिभाऊ निर्वळ, प्रवीण मगर, सिद्धेश्वर चिलवंत, संतोष आंबेगावकर यांच्यासह मानवत तालुक्यातील असंख्य मराठा समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. पान्हेरा पाटीजवळ झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू. अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी होऊन दुचाकी स्वाराचा मृत्यू झाल्याची घटना 8 नोव्हेंबर शनिवार रोजी रात्री 8:30 ते 9 वाजेच्या दरम्यान परभणी पाथरी रोडवर पान्हेरा पाटीजवळ घडली. सदर प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरोधात परभणी ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गजानन खरवडे यांनी तक्रार दिली की 8 नोव्हेंबर रोजी घरी असताना त्यांना चुलत भाऊ सौरभ खरवडे यांनी फोन करून राहुल खरवडे याचा अपघात झाल्याची माहिती दिली. त्यानंतर फिर्यादी पान्हेरा पाटीजवळ आले.
या ठिकाणी त्यांना राहुलची MH 22 BB 6996 या क्रमांकाची दुचाकी पडलेली दिसली. सदर ठिकाणी जमलेल्या लोकांनी अज्ञात वाहनांना धडक दिल्याचे सांगितले. जखमीला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आले, मात्र संबंधिताचा मृत्यू झाला. राहुल उत्तमराव खरवळे, वय 32 वर्ष, राहणार किन्होळा, तालुका जिल्हा परभणी असे अपघातात मयत झालेल्या इसमाचे नाव आहे. अपघातात मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलू तालुक्यातील बालूर गावातील पाण्याच्या टाकी परिसरात नानलपेठ हद्दीतील आरोपी कारागृहातून बाहेर येताच जिल्ह्यातून हद्दपार. कारागृहातून जामिनावर बाहेर येताच आरोपीला परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. हद्दपारीविषयी झालेल्या आदेशानुसार नानलपेठ पोलिसांनी सदर कारवाई केली. परभणी येथील नानलपेठ पोलीस ठाणे हद्दीतील कादराबाद फ्लॉट भागात राहणारा शेख सुलेमान उर्फ बादल शेख सिद्दीक, वय 24 वर्ष, याच्या विरुद्ध नानलपेठ पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न करणे, गंभीर दुखापत पोहोचविणे, जबरी चोरी करताना दुखापत करणे, लोकसेवकावर हल्ला करणे यासारख्या गंभीर स्वरूपाचे विविध 10 गुन्हे दाखल होते. संबंधिताविरुद्ध पोलीस निरीक्षक गणेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक कारवार यांनी हद्दपारीचा प्रस्ताव उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे पाठविला. उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी चौकशी करून अहवाल उपविभागीय दंडाधिकारी यांच्या. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने मूक मोर्चा. शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाबाबत उत्तर प्रदेश सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करावी, या व इतर मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने आज दिनांक 9 नोव्हेंबर रविवार रोजी मूक मोर्चा काढण्यात आला. यानंतर जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. राज्यातील संघटनांनी शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्यासमोर झालेल्या बैठकीत शिक्षण मंत्र्यांनी TET परीक्षेसंदर्भात राज्य शासन पुनर्विचार याचिका दाखल करेल अशी ग्वाही दिली होती. मात्र 23 ऑक्टोबरपर्यंत याचिका दाखल करण्यात आली नाही. त्यामुळे शिक्षकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. शिक्षकांच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आज दिनांक 9 नोव्हेंबर रविवार रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने परभणी जिल्ह्यातील शिक्षकांनी.